हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. झालं का तुमचं जेवण भावा बहिणींनो? सकाळपासून काय व्हिडिओ नाही काढला मी. काय सांगायचं तुम्हाला, पाहिलंय दुखतोय माझा कशानं काहीतरी त्यात पत्रा बुडलेला होता ना, पत्रा लागला होता त्याचं काय कशाचं इन्फेक्शन का काहीतरी झालंय, नुसतं हीच निघते त्यातनं घाण निघते आणि इतकं ठसठस करतंय ना ती दुःख. अगं बाय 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 काय सांगायचंय तुम्हाला. तर चला मस्त असा मी करडीच्या भाजीची मला म्हणली होती एक जण ताई म्हणली होती की करडीच्या भाजीची रेसिपी दाखव म्हणून, पण काय रेसिपी नाही दाखवली बरं का. मी करडीची भाजी बनवली मस्तपैकी अशी. स्वयंपाक करायला लागली पण त्यात तुमचं दाजी कामावरनं आलं न कामावरनं आल्यावर मला म्हणलं की अगं स्वयंपाक करू नको म्हणलं, म्हणजे त्यांचा स्वयंपाक करू नको म्हणलं, मी जेवण करून आलो या. तर आता काय खाऊन आलं तर काय खाऊन आलता तुम्ही?
भात
कशाच होतं बरं?
आणि जेवण होतं देवाचं, ती भंडारा असतो देवाचा मारुतीरायाचा.
हम्म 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 बजरंगबलीचं जेवण होतं, मारुतीरायाचं हनुमान. ह्याचं तुमचं दाजी आहे ते प्रसाद खाऊन आलेलं आहे, तर म्हणजे जेवणच क एक प्रकारे जेवण करून आलेलं आहे, तर त्यामुळे त्यांना काय भूक नव्हती. मग भाजी केली मी. भाजी केल्यानंतर ना म्हणलं मग आता सकाळी दुपारी मस्तपैकी असं मी बनवला होता मसाले भात. मसाले भात बनवला होता आमच्या दोघीला सासू सुनाला, म्हणजे आमच्या आत्यांना बी आणि मला पण बनवला होता. मग त्यातला भात पण शिल्लक आहे. आणि मग परत आत्या भाकरी करत होते तर त्यांना म्हणलं मग एखादी पाक भाकरी नाही म्हणून म्हणलं टाका, जर त्यांना भूक लागली तरी खात्याला म्हणलं. त्यांना म्हणलं जेवा, पण काही जेवण करा नाही तर झालं. तर माझं पण जेवण अजून काही झालं नाही, मला करायचं आहे जेवण. त्यांचं तर झोप झोप चालली हो का तुमच्या ताई झोपल्यात आहे का? होय
झोप येतात दुपारी.
झोप आली त्यांना, झोपल्यात ते. तर चला मला अजून जेवण करायचं, ते लवकरच झोपल्यात आहे. आता गरम व्हायला पण लय चालू झालंय बरं का, उकाडा चालू झालाय. तर का इकडं मस्तपैकी अशी मी बनवलेली आहे करडीची भाजी. तर कुणाकुणाला आवडते करडीची भाजी सांगा बरं का मला. मला तर लय आवडते म्हणून मी आणली होती बाजारातून. मस्तपैकी अशी मूगडाळ टाकून शेंगदाण्याचा थोडासा कूट, लसणाची फोडणी, कोथिंबीर भाजी केली. पण आता मला भाकरी आणायला जायचंय. एकट्या माणसाला कसं होतं जेवण करायचं म्हणल्यानंतर ना मग आता तसं सकाळचं तर करत असते एकटीच मी जेवण, त्यात काही वादिवाद नाही. कारण की तुमचं दाजी जेवण करून डबाही घेऊन गेलेलं असतं तर कामाला, मग आता एकटीच घरी असते तर मग मला जेवण करावं लागतं एकटीलाच. पण आता आज पण मी एकटी जेवण करणार आहे संध्याकाळचं जेवण, कारण की तुमचं दाजी जेवण करून आलेलं आहे. तर तुमचा काय बेत आहे सांगा मला.
तर बऱ्याच बहिणींचं म म्हणणं होतं मला योगिता जाऊन धनुर्वाताचं इंजेक्शन घे म्हणून. तर इंजेक्शन तर नाही बरं का, पण मी गोळ्या आणल्या होत्या काल ज्यावेळेस मी बाजार आणायला गेली तर बाजार आणायला गेल्यानंतर ना गोळ्या आणल्या, खाल्ल्या, चार गोळ्या खाल्ल्या बरं का, दोन टायमाच्या दिल्या होत्या दोन दोन गोळ्या, पण काही बऱ्यापैकी काही फरक पडलाच नाही. ती बोट आहे ना माझं एवढं असं ठस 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 करतंय नुसतं, काय झालंय काय नाही काय कळाना झालंय. काय बी माणसाला अचानक काय होईल आणि काय नाही होईल ना त्याचा काय तपासच लागत नाही. आता एका ताईचं म्हणणं होतं की योगिता तुम्ही दोघं जणच खायला इतकी भली मंडई कशाला आणली, म्हणजे इतका बाजार कशाला आणलाय, त्यांचं म्हणणं होतं मला. तर त्या ताईला मला सांगायचंय कसं असतं माहिती आहे का ताई, आता तुम्हाला सांगते तुमचं दाजी जाते तर कामाला कामाला जायचं म्हणल्यानंतर ना जर पावशेर आणलं तर पावशेरात किती बसतंय, पावशेर शेंग घेतली किंवा काय घेतलं तर जास्त येत म्हणजे जास्त काय त्यात येत नाही. त्यामुळं मग तुम्हाला सांगते डब्बा <clears throat> डबा भरून देऊन घरी पण जेवण करायला लागतं. त्यामुळं मग तुम्हाला सांगते मग अर्धा किलो घेतल्यानंतर ना डब्याचं पण भागती जे भागतं, जेवण करायचं बी भागतं आणि सगळाच विषय एकदम क्लिअर होतो. त्यामुळं आणले होते जास्त म मंडई आणि कामाला ह्याला जायचं म्हणल्यानंतर लागतं आणि आठवड्याचं आठ दिवस काढायचं असेल तर आपल्याकडे काय रोजची रोज मंडई नसते, आठवड्याचा एकदा बाजार असतो, त्यामुळे जास्त कमी आणावं लागतं असं होतं. तर चला मस्तपैकी अशी बनवलेली आहे मी करडीची भाजी. तुमचा काय आजचा बेत आहे हे सांगा आणि करडीची भाजी कुणाकुणाला आवडती ही पण मला नक्कीच सांगा. भाज्या मी ह्यावेळेस तीन आणलेल्या होत्या, मेथीची भाजी आणली, परत तुम्हाला सांगते चाकवताची भाजी आणली आणि करडीची भाजी आणली. मेथी चाक मेथी आणि करडीची भाजी मला लय आवडती. चाकवताची सुद्धा करडे म्हणजे अशी पातळ घरटून केल्यानंतर ना बिले भारी भातन तिले खायला चांगलं लागतं मस्त. तर असू द्या, चला तुमचं काय बेत आहे सांगा, माझं तर आहे आजही. तर आता करते जेवण. Bye bye.